जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि कुरकुरीत रेसिपी सोबत आली आहे. तर ना सकाळी बाजारात गेली होती, तिथे दिसली मला छान अशी ताजी ताजी मेथी. तर म्हटलं मेथीची भाजी तर आपण सगळेच घरी बनवतो, आज ह्याच्यापासून काहीतरी हटके बनवूया. तर भरपूर अशी मेथी होती, म्हटलं छान अशा हेल्दी आणि कुरकुरीत मेथीच्या वड्या बनवूया. हो, कोथिंबीरीच्या वड्या तर तुम्ही भरपूर खाल्ल्या असतील, पण आपण आज बनवूया मस्त अशा मेथीच्या वड्या. तर चला वाट कसली बघताय, रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, या मेथीच्या वड्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मेथी ना स्वच्छ साफ करून 2 ते 3 पाण्याने धुवायची आणि एका चाळणीमध्ये ठेवून द्यायची, जेणेकरून ना ह्याचं सगळं पाणी निथळून जातं. आणि त्यानंतर आपल्याला अशी बारीक चिरून घ्यायची आहे. मेथी साफ करताना ना एक काळजी घ्यायची, ती म्हणजे मेथीची फक्त पानं घ्यायची आहेत आपल्याला, बाकीचे देठ असे घ्यायचे नाही जाड जाड, मग ते वड्यांमध्ये ना असं तुटल्या जातात त्या वड्या पटकन. आणि अशी मी आता बारीक चिरून घेतली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया. सगळ्यात आधी तर हे बघा, मी इथे ना 5 ते 6 मिरची, आपली तिखटवाली मिरची आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या असं टाकून ना मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली आहे. त्याचसोबत इथे मी थोडासा ओवा घेते. हे बघा, एखाद चमचाभर ओवा आहे, ओव्याने खूप छान चव येते. हातावर असा कुस्करायचा आणि मग ह्याच्यामध्ये ऍड करायचा. थोडेसे तीळ टाकूया, बाकीचे ठेवूया वडीवर वरून टाकायला. त्याचसोबत ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि बाकीचे मसाले ऍड करून घेऊया. आता इथे अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा आमचा घरगुती मसाला, 1 चमचा धना पावडर आणि अगदी अर्धा चमचाभर इतका गरम मसाला. आणि त्याचसोबत आता ह्याच्यामध्ये ना ह्या वड्या कुरकुरीत होण्यासाठी म्हणजे तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आपल्याला. सो मी ते अगदी छोटी वाटी म्हणजे मोठे 2 चमचे ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या वड्या कुरकुरीत व्हायला मदत होते आणि वड्या ना बऱ्याच वेळासाठी कुरकुरीत देखील राहतात. तर आता ह्याच्यामध्ये बेसन ॲड करून घेऊया आपण. मोठे 4 चमचे बेसन मी इथे ॲड करतेय. 2 चमचे तांदळाचं पीठ, त्याच्या डबल आपण बेसन इथे ॲड केलंय आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची बारीक चिरून. आता हे हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून ना ह्याचं छान असा थोडासा घट्ट पण नाही किंवा पातळ पण नाही, थोडासा असा मीडियम कन्सिस्टन्सीचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण कोथिंबीर वडी करतो ना, सेम प्रोसेस आहे तशीच, फक्त एवढंच की बाकीचे मसाले मी एक्सेस टाकलेत आणि कोथिंबीरीच्या जागी मेथी आहे, बस, बाकी काहीच फरक नाहीये.
हे बघा, आधी थोडं थोडं पाणी टाकून ना असं घट्ट मळून घ्यायचं, because एकदाच जास्त पाणी पडलं तर मग ते पीठ टाका परत हे करा, त्यापेक्षा आधीच आपली काळजी घेतलेली बरी. हे बघा, तुम्हाला बोलत बोलत व्हिडिओच्या नादात थोडंसं पाणी जास्त झालं, मग मी अजून बेसन ॲड केलं ह्याच्यामध्ये, ते काय ॲडजस्ट होऊन जातं, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तर आता हे बघा, आपली ना गोळा व्यवस्थित असा मळून झाला ना की ह्याला झाकून 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं, जेणेकरून सगळे जिन्नस आहेत ना ते आपल्या मेथीला लागतात. हे बघा, कन्सिस्टन्सी आपल्याला काहीशी अशी अशी हवी आहे, बघू शकता तुम्ही, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही, आपल्या चाळणीला व्यवस्थित पसरेल इतकं तुम्हाला म्हणजे पातळ करायचं आहे ते. तर आता हे आपलं मळून झालंय. मी एक बाजूला पाणीसुद्धा तापत ठेवलंय, गरम होऊ देऊया, म्हणजे आपल्या वड्या पटकन वाफल्या जातात. आणि हे सुद्धा 10 मिनिटं बाजूला झाकून ठेवूया. म्हणजे 10 मिनिटांनी आपलं पीठ आहे बघा मस्त असं झालेलं आहे. आता काय करायचं, एक चाळणी घ्यायची आपल्याला. इथे ना माझ्याकडे अशी चाळणी आहे, तुमच्याकडे वेगळी दुसरी कोणती असेल ना तुम्ही तीही घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून आपली वडी चाळणीला चिटकत नाही. आणि सगळं असं पसरवून घ्यायचं आणि जे बाकीचं तेल आहे ना ते हातालाच असं लावून घ्यायचं, जेणेकरून आपण हे लावतो ना वडीचं तेव्हा आपल्या हाताला देखील चिटकत नाही. ही वडी बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते, त्यातल्या त्यात ना हेल्दी सुद्धा आहे. जी मुलं काय मोठी सुद्धा मेथीची भाजी म्हटलं की त्यांना वाटतं की ही कडू असते, त्यामुळे ते तोंड वाकडं करतात खाताना. सो तुम्ही ह्या पद्धतीने वड्या बनवून देऊ शकता, इव्हन त्यांना कळणार सुद्धा नाही की मेथीच्या वड्या आहेत की कोथिंबिरीच्या वड्या आहेत. सो खूप छान लागतात ह्या. मी नेहमी असं बनवत असते वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या म्हणा, जेणेकरून आपल्या घरातली मुलं आणि मोठी सुद्धा काहीतरी हेल्दी पोटात जावं राव त्यांच्या. हे बघा, संपूर्ण वडी अशी पसरवायची, जास्त जाडही ठेवायची नाही, जास्त पातळही ठेवायची नाही आपल्याला. हे बघा, सगळी अशी पसरवली की ह्याच्यावर थोडेसे तीळ टाकायचे. आता माझा हात थोडासा घाण आहे त्यामुळे मी असं वरूनच स्प्रिंकल करतेय. हे कुरकुरीत तीळ खूप छान लागतात तळल्यानंतर. हे बघा, आणि आपलं पाणी सुद्धा मस्त उकळलेलं आहे. मग थोडंसं एकदा असं करून घेऊया आणि आता ह्याला वाफवायला ठेवूया. हे बघा, छान पाण्याला असं खळाखळा उकळी येऊ द्यायची. आणि आता काय करायचं, हे जे आपण चाळण घेतलेली ना ती ह्याच्यामध्ये ठेवायची आणि हाय फ्लेमवरच 10 ते 15 मिनिटं ह्या वड्या वाफवून घ्यायच्या. आणि आपण 10 ते 15 मिनिटांना वड्या वाफवत ठेवलेल्या, बघूया शिजलेत की नाही. शिजतात शक्यतो 15 मिनिटात, तरी पण आपण बघूया. हे बघा, असं चाकू वगैरे काहीतरी घ्यायचं आणि बघायचं. हे बघा, चाकूला काहीच चिटकलेलं नाहीये जास्त, ह्याचाच अर्थ की आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. जर चाकूला बेसन लागत असेल ना तर समजून जायचं की अजून तुम्हाला 5 ते 10 मिनिटं वड्या शिजवण्याची गरज आहे. पण आता मी गॅस बंद करतेय because आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. आणि ही वडी ना 5 ते 10 मिनिटं थंड करून घेऊया, मग कट करून तळूया. तर मंडळी हे बघा, आपल्या वड्या छान अशा उकडल्या गेलेत. आता इतक्या मोठ्या चाळणीत टाकल्यानंतर वडी पटकन पलटी होत नाही, तर 100% आहे.
जर तुम्ही असं स्टीमरच्या भांड्यात वगैरे टाकत असाल ना तर ते छोटं भांडं असं पटकन पलटी होतं, पण बऱ्याचदा असं काढताना ना वड्या तुटल्या जातात. सो त्यासाठी मी काय करते, चाकूच्या सहाय्याने पहिले तसे 4 कट्स मारून घेते आणि मग आपलं जे उलथनं असतं ना चपाती करायचं त्याच्या सहाय्याने ना अशा बाजूचं कट्स मारून आतून अशा वड्या काढून घेते. हे बघा, बघू शकता खाली काहीच चिटकलेलं नाहीये आणि वड्या सुद्धा आपल्या न तुटता प्रॉपरली निघाल्या आहेत आणि ह्या कट करायला सुद्धा इझी जातात. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा प्रॉपरली कुक आहेत, मागून बघा किंवा वरून बघा. तर आता ह्यांना कट करून घेऊया. तर मी तरी ना असं एक एक पोर्शन घेऊन वड्या कट करते. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. असं काही नाही की वडी म्हटलं की चौकोनी आली पाहिजे. आणि हे बघा कट सुद्धा किती छान होत आहेत, अजिबात तुटत नाहीये आपली वडी किंवा काहीच नाही. तुम्ही चौकोनी कट करा, त्रिकोणी कट करा, तुमच्यावर आहे ते. असं काहीच नाही की आपल्याला म्हणजे वडी असते म्हणजे चौकोनीच. आणि हे बघा मी अगदी पातळ थापून घेतलेलं, त्यामुळे ना ह्या वड्या छान अशा पातळ झालेल्या आहेत, ज्या की तळायला सुद्धा सोप्या जातात, जास्त वेळ लागत नाही, पटकन तळल्या जातात आणि खायला सुद्धा कुरकुरीत लागतात. हे बघा कसल्या भारी तुटतायत राव, अजिबात असा चुरा होत नाहीये जास्त काही. आणि हे बाजूचं आहे ना त्याचे फक्त मी 2 पीस करून घेणार आहे. अशा थोड्याशा मोठ्या चांगल्या वाटतात. आता आपल्याला ह्यांना वड्या मस्त तळायला घेऊया. हे बघा किती पातळ झालेत, बघू शकता तुम्ही. मस्त अशी मोठी कढई ठेवायची, थोडंसं तेल कमी असलं तरी चालतं ह्या वड्यांना, काही इतकं कढई भरून तेल लागत नाही. तेल कडकडून तापलं ना की एक एक करून ह्या वड्या आपल्याला सोडायचे त्याच्यामध्ये. तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता तव्यावर वगैरे, अगदी कमी तेलात सुद्धा ह्या तळल्या जातात. मोठी कढई घेतली म्हणजे कसं एकाच घाण्यात ना जास्त तळू शकतो आपण. आणि ह्या वड्या तुम्हाला हाय फ्लेमवर तळायच्या असतील ना तर थोडंसं मध्ये मध्ये ट्विस्ट करत राहा, नाही तर कुरकुरीत जास्तच हव्या असतील तर मीडियम टू लो फ्लेमवर तळू शकता तुम्ही. हे बघा आता एक बाजूने थोडेसे क्रिस्पी झाल्या ना मग ह्यांना ट्विस्ट करायला घ्यायचं. बऱ्याचदा आपण काय करतो, वड्या टाकल्या की पटकन त्याच्यामध्ये पलिता घालतो, त्यामुळे ना वड्या आपल्या तुटल्या जातात, त्यांचा शेपच पूर्ण बिघडून जातो. त्यामुळे अगदी 1 ते 2 मिनिटं हाय फ्लेमवर ठेवल्या ना ह्या वड्या कुरकुरीत व्हायला सुरुवात होते, मग तुम्ही ट्विस्ट करू शकता. हे बघा बघू शकता मस्त अगदी 2 मिनिटात ह्या वड्या कुरकुरीत झालेत, जस्ट because आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आणि ह्या वड्या 1 ते 2 तासापर्यंत ना अशाच कुरकुरीत राहतात. हे बघा आता दुसऱ्या बाजूने सुद्धा 2-3 मिनिटं तळून घेऊया. मी त्या वड्या हाय फ्लेमवरच तळतीये, तुम्हाला अगदीच कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही मीडियम फ्लेमवर देखील तळू शकता. आता ह्या बाजूने तळून ना काढून घेऊया. मंडळी हे बघा दोन्ही बाजूने वड्या अगदी कुरकुरीत तळल्या गेलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तुम्हाला अजून क्रिस्पी हव्या असतील तर अजून तुम्ही क्रिस्पी करू शकता, नो प्रॉब्लेम. पण थोड्याशा बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट अशा वड्या मला तरी आवडतात. आपण प्लेटमध्ये काढून बघूया याचा आवाज कसा येतोय. आहा हे बघा मस्तच अगदी. बाकीच्या देखील अशाच प्लेटमध्ये काढूया आणि उरलेल्या आहेत ना त्या तळून सर्विंग बाउलमध्ये काढूया. आवाज बघा तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणाऱ्या आपल्या मेथीच्या कुरकुरीत अशा वड्या तयार आहेत. आणि बघू शकता किती छान दिसत आहेत राव, मस्त अगदी कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, छानच दिसत आहेत एकदम. आणि वेळही जास्त लागत नाही, घरी असलेल्या साहित्यात देखील होतात आणि हेल्दी सुद्धा आहेत. आपण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला डीप फ्राय नसेल करायचं, तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता, काहीच हरकत नाहीये. आणि घरातले जे मेथी खात नाहीत ना, त्यांना अजिबात सांगू नका ह्या कसल्या वड्या आहेत, त्यांना खाऊन देखील कळणार नाही की वड्या कसल्या आहेत. आणि हे बघा किती छान झालेत राव, अगदी कुरकुरीत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, हे बघा, आवाज बघा पहिले आणि तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, मस्तच झाले. तुम्हाला हवं असतील ना थोड्याशा जाडसर, तुम्ही थोडंसं ना जेव्हा आपण वडी वाफवतो ना तेव्हाच थोडंसं जाडसर ठेवून वाफायला ठेवू शकता. पण मला अगदी अशा कुरकुरीत आवडतात, त्यामुळे मी ना थापतानाच त्या पातळ टाकलेल्या. आणि बघा ना कसल्या दिसतायत राव. सो तुम्ही सुद्धा नक्की घरी बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.